अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच गुरुवार, खरं तर गुरुवार म्हटलं की सगळ्या स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. बघा, गुरुवारचा दिवस हा स्वामी महाराजांसाठी समर्पित आहे. गुरुवारचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. यामुळे गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीचंही व्रत धरलं जातं. शिवाय गुरुवारचा दिवस हा दत्त महाराजांना प्रसन्न करण्यासाठी तितकाच महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारी करावायचे सर्वात प्रभावी असणारे दोन उपाय सांगणार आहे. दोघांपैकी शक्य असेल तर दोनही करा, दोघांपैकी शक्य असेल तर एक तरी नक्की करा. या दोनही उपायांनी तुमच्या आयुष्याचं भाग्य हे नक्की बदलेल. घरात असणारं दारिद्र्य संपेल. तुमच्या <clears throat> घरात असणारी दरिद्रता, गरिबी कुठेतरी कमी होत जाईल. कर्जाचा डोंगर कुठेतरी हलका होत जाईल. तुमच्या घरामध्ये येत असणारे संकट, अडथळे दूर होत जातील आणि या उपायानंतर तुमचं आणि तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याचं भाग्य बदलायला लागेल. आता जास्त वेळ न घेता कुठले उपाय आहेत, काय आहेत हे सगळंच सांगते. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी नवीन स्वामी भक्त आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचं सगळ्यात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा, इच्छा प्राप्तीसाठी, घरातील अडथळे दूर करण्यासाठी, प्रत्येक कामात यशाची प्राप्ती करण्यासाठी हा पहिला उपाय. पहिला उपाय जो आहे हा दिवसभरात सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही कुठल्याही वेळात करू शकता. या उपायासाठी तुम्हाला तुळशीची एकशे आठ पाने घ्यायची आहेत. तुळशीची एकशे आठ पाने. जे लोक सिटीत राहतात, आता तुमच्याकडे तुळशीचं छोटं रोप असेल, बाजारात जा, तुळशीची पानं, तुळशीचे हार विकायला असतात, तिथून तुम्ही घेऊन या. जे लोक गावाकडे राहतात, आजूबाजूला असंख्य तुळशी असतात, आपल्या घराच्या पाठीमागे समोर कुठे ना कुठे तुळशी लावलेले असतात, त्याची एकशे आठ पाने तोडा. किती? एकशे आठ. एकशे आठ पाने स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. ही पाने एका प्लेटमध्ये ठेवा. प्रत्येक पानावरती एक अष्टगुण सॉरी प्रत्येक पानावरती अष्टगंधाचं एक टिपका लावा. हे तुळशीचं पान समजा मी घेतलेलं आहे, तुळशीच्या पानाला अष्टगंधाचा एक टिपका लावायचा. पुन्हा दुसरी, आता दाखवते तुम्हाला, हे दुसरं तुळशीचं पान घेतलं, त्याला अष्टगंधाचा हा टिपका लावला. पुन्हा तिसरं पान अष्टगंधाचा टिपका लावला, चौथं पान अष्टगंधाचा टिपका. अशी तुम्ही घेतलेली एकशे आठ पानं जी आहेत, एकशे आठच्या एकशे आठही पानांना तुम्हाला एक एक अष्टगंधाचे टिपके लावायचे आहेत. ही एकशे आठ पानं एका प्लेटमध्ये ठेवायची आहेत. सगळ्यात पहिलं पान उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे, इच्छा व्यक्त करायची आहे. स्वामी महाराजांना आपली जी इच्छा असेल ती इच्छा सांगायची आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय हा मंत्र म्हणायचा आणि हे तुळशीचं पान महाराजांना अर्पण करायचं. महाराजांची मूर्ती नसेल, दत्त महाराजांना अर्पण केली तरीही चालतील किंवा भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीसमोर ठेवली तरीही चालतील. पुन्हा दुसरं पान घ्यायचं, इच्छा व्यक्त करायची. श्री स्वामी समर्थ श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पुन्हा हा मंत्र म्हणायचा आणि हे जे तुळशीचं पान आहे ते महाराजांच्या समोर अर्पण करायचं. अशी आपण घेतलेली एकशे आठ तुळशीची पानं एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला सगळी पानं जी आहेत ही महाराजांना अर्पण करायची आहेत. सगळी पानं अर्पण करून झाली, महाराजांना धूप दीप ओवाळायचं आहे. महाराजांच्या समोर थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आणि आज गुरुवारची रात्र संपेपर्यंत संपूर्ण सकाळ दुपार संध्याकाळ ज्याही वेळात हा उपाय केलाय संपूर्ण दिवसभर रात्रभर ही एकशे आठ पानं महाराजांच्या मूर्तीवर अशीच ठेवून द्यायची. एकशे आठ पानांचा हा अभिषेक आहे, हा असाच ठेवून द्यायचा. दुसऱ्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी काय करायचं, सकाळी उठलात, स्वच्छ स्नान वगैरे आपलं झालं की त्याच्यानंतर ही सगळी पानं महाराजांच्या मूर्तीवरतून काढून घ्यायची. ही सगळी पानं एका लाल रंगाच्या कापडामध्ये बांधायची किंवा पिवळं हिरवं कापड असेल त्यात बांधली तरीही चालतील. आणि ही सगळी पानं जी आहेत ती कुठल्याही स्वामी मठामध्ये घेऊन जायची. स्वामी मठ असेल, दत्त महाराजांचं मंदिर वगैरे असेल तिथे घेऊन जायची. आणि तिथे जे कुठलं एखादं झाड असेल छान टवटवीत वाटणारं, त्या झाडाच्या जवळ ही पोटली सोडून द्यायची. महाराजांचं दर्शन घ्यायचं, त्यानंतर बाहेर यायचं. ही एकशे आठ तुळशीच्या पानांची पोटली समोर असणाऱ्या एखाद्या झाडाच्या जवळ सोडायची आणि त्यानंतर घरी यायचं. हा उपाय केल्यानंतर तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा पूर्ण होतील, कामातील अडथळे दूर होतील, तुमच्या प्रत्येक कामात यशाची प्राप्ती होईल आणि भरभरून तुमची प्रगती होईल. यानंतरचा दुसरा उपाय, आत्ता <clears throat> जो तुम्हाला मी दुसरा उपाय सांगणार आहे, हा दुसरा उपाय आपल्या घरात बरकत येण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, सतत काही विघ्न येत असतील, काही बाधा आहे असं तुम्हाला वाटत असेल तर ती बाधा दूर करण्यासाठी, कर्जातून मुक्तता होण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळण्यासाठी हा दुसरा उपाय.
यासाठी तुम्हाला घ्यायचे आहेत सात तांदळाचे दाणे. स्वच्छ छान असणारा पांढरा तांदूळ, सात तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिले पहिला तांदळाचा दाणा घ्यायचा, आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर तो असा छान ठेवायचा. त्यानंतर नित्यसेवेच्या पुस्तकात जे पुरुष सुक्तम आहे हे पुरुष सुक्त म्हणायचं आणि हा तांदळाचा दाणा अभिमंत्रित करायचा. त्यानंतर हा तांदळाचा दाणा महाराजांच्या मूर्तीवर अर्पण करायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा, इच्छा व्यक्त करायची, पुरुष सुक्त म्हणायचं, पुरुष सुक्तम संपूर्ण म्हणायचं, एक दोन मिनिटात संपूर्ण होऊन जातं. त्यानंतर पुन्हा पुरुष सुक्त म्हणून झालं की हा तांदळाचा दाणा महाराजांच्या मूर्तीवर अर्पण करायचा. असे आपण घेतलेले सातच्या सातही तांदळाचे दाणे एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती अर्पण करायचे आहेत. सातही तांदळाचे दाणे अभिमंत्रित करून झाले, महाराजांच्या मूर्तीवरती अर्पण करून झाले की एक ते दीड तासानंतर हे तांदळाचे दाणे उचलायचे आहेत. हे तांदळाचे दाणे एखाद्या कागदात किंवा कापडात ठेवायचे आहेत. म्हणजे कागदात किंवा कापडात ते घट्ट बांधायचे आहेत, पुडी किंवा पोटली तयार करा आणि गुरुवारपासून ही सात तांदळांची पोटली अखंड स्वरूपाने आपल्या सोबत ठेवा. याने नेहमी महाराजांची कृपा राहील, कामात यश मिळेल, कुणीही नजर लावणार नाही, लावलेली नजर निघून जाईल, प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला बरकत मिळत जाईल, इडापिडा संकट सगळं दूर होईल. या तांदळां स्वरूपात महाराजांची नेहमी एक शक्ती तुमच्यासोबत जागृत राहील. बघा, दोनही उपाय खूप महत्त्वाचे आहेत. शक्य तर दोनही करा किंवा मग अगदी एक उपाय केला तरीही चालेल. ज्यांना मासिक धर्म किंवा सूतक काळ असेल त्यांनी पुढच्या गुरुवारी हे उपाय केले तरीही चालतील. आता मी प्र तुळशीच्या पानांचा जो उपाय सांगितला तो प्रत्येक महिन्यातून मी एक गुरुवारी मी हा उपाय नक्की करते. आणि तांदळाचा जो उपाय आहे हा उपाय अगदी दोन महिन्यांपूर्वीच मी केलेला आहे आणि ती तांदळांची पोटली मी कायम माझ्यासोबत ठेवते. कामासाठी बाहेर पडत असताना ती पर्समध्ये ठेवायची, प्रवासासाठी बाहेर पडत असताना ती जवळ ठेवायची. जेव्हा तुम्ही यशाच्या कामासाठी इंटरव्ह्यूसाठी जाल तेव्हा ती सोबत ठेवायची, जेव्हा तुम्ही घरी असाल तेव्हा ही पोटली देवघरात ठेवून द्यायची. खूप साधे सोपे उपाय आहेत, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.